हे नवीन पॅटर्न याच्याकडे आव्हान म्हणून पाहू नका, एक चांगली संधी म्हणून पहा. हे मी पुन्हा पुन्हा आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून वगैरे सांगतच आहे. एक सुंदर पुस्तक आहे, Art of Racing in the Rain. आपण निबंधाच्या बॅचच्या विद्यार्थ्यांना हा एसेचं टायटल पण देतो, Art of Racing in the Rain. पावसात, प्रचंड पावसात जलद जाण्याची कला. तो म्हणाल, हा काय प्रकार आहे बरं? कारण पाऊस पडत असताना थांबणं, कुठेतरी आसरा घेणं अपेक्षित असतं. हे उलटं म्हणतायत, Art of Racing in the Rain. आता हे रेन काय सिम्बोलाइज करतंय? इथे पाऊस कशाचं प्रतीक आहे? आव्हानांचं, अनिश्चिततेचं. पावसाळ्यात रस्ता क्लिअर दिसत नाही, पाऊस एक आव्हानात्मक परिस्थिती निर्माण करते. अशा वेळेला रेस करणं, Art of Racing in the Rain म्हणजे काय? त्या आव्हानात्मक परिस्थितीचा फायदा घेऊन तुलनात्मक स्पर्धा कमी झालेली आहे याचा अंदाज घेऊन पटकन पुढे जाणं व आपल्याला जे यश अपेक्षित आहे ते मिळवणं. ही 2025ची परीक्षा मी म्हणेन Art of Racing in the रेनच असणार आहे. अनिश्चितता आहे, थोडासा रिलक्टन्स आहे मुलांकडून ऑप्शनलचा अभ्यासाला, एसे इथिक्सच्या अभ्यासाला किंवा ओव्हरऑल आन्सर रायटिंगच्या ह्या फॉर्मॅटला. अशा वेळेला तुम्ही स्वतः दृढ निश्चय दाखवलात आणि ह्या पॅटर्नला लवकर समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर निश्चित आपल्याला चांगलं यश मिळू शकतं.